सध्या maharashtra त राज्यसभा निवडणुकांचे वारे वाहत आहेत. पक्षांनी आपापल्या उमेदवारांची यादी देखील जाहीर केली असून आमदार फोडाफोडीचे राजकारण देखील तापलंय. निवडणूक राज्यसभेची, मग विधानसभेतील आमदारांचा काय संबंध असा प्रश्न तुम्हाला पडला असेलच. त्याचप्रमाणे ही निवडणूक कशी होते, सामान्य मतदार या निवडणुकीत मतदान का करत नाही, अशा असंख्य प्रश्नांची उत्तरे तुम्हाला या व्हिडिओमध्ये मिळणार आहेत. नमस्कार मित्रांनो, मी प्राची शिरसाट. स्पर्धा परीक्षांसाठी समर्पित अशा स्पेक्ट्रम अकॅडमी ऑनलाईन प्लॅटफॉर्मवर आपले स्वागत आहे. भारताची संसद ही तीन घटकांनी बनलेली आहे. लोकसभा, राज्यसभा आणि भारताचे राष्ट्रपती हे ते तीन घटक आहेत. लोकसभेचे निवडणूक दर 5 वर्षांनी होत असते. त्यासाठी आपल्यासारखे मतदार थेट मतदान प्रक्रियेत भाग घेत असतात. राज्यसभेत मात्र आपण निवडून दिलेले विधानसभेतील आमदार मतदार म्हणून भूमिका बजावतात. राज्यसभेला अपर हाऊस म्हणजेच वरिष्ठ सभागृह किंवा काउन्सिलिंग ऑफ स्टेट्स असंही संबोधलं जातं. स्वातंत्र्यानंतर पहिल्या निवडणुकीनंतर लोकसभेबरोबरच आणखी एक सभागृह असावं अशी कल्पना समोर आली. वरिष्ठ सभागृह असं संबोधण्यात येत असलं तरीही राज्यसभेच्या तुलनेत लोकसभेचे अधिकार थोडे जास्तच आहेत. राज्यसभेत जास्तीत जास्त 250 जागा असू शकतात. यापैकी 12 सदस्य राष्ट्रपतींकडून नामनिर्देशित केले जातात, तर 236 सदस्य देशातील सर्व राज्यांतून आणि 2 सदस्य केंद्रशासित प्रदेशांमधून निवडले जातात. सध्या राज्यसभेची सदस्य संख्या 245 इतकी आहे. यापैकी 233 सदस्य राज्य आणि केंद्रशासित प्रदेशातून निवडून येतात, तर 12 सदस्यांना राष्ट्रपती नामनिर्देशित करतात. राष्ट्रपतींनी नामनिर्देशित केलेले उमेदवार प्रामुख्याने कला, विज्ञान, सामाजिक कार्य अशा क्षेत्रांशी निगडित असतात. अभिनेत्री रेखा आणि क्रिकेटपटू सचिन तेंडुलकर यांना राष्ट्रपतींनीच राज्यसभेकरिता नामनिर्देशित केलं होतं, हे आपल्याला आठवत असेलच. राज्यसभा स्थायी सभागृह आहे, हे कधीच भंग होत नाही. भारताचे उपराष्ट्रपती या सदनाचे सभापती असतात. इथल्या सदस्यांचा कार्यकाळ हा 6 वर्षांचा असतो. दर 2 वर्षांनी 1/3 सदस्यांचा कार्यकाळ संपुष्टात येतो. त्यांच्या जागी नवे उमेदवार राज्यसभेवर निवडून येतात. भारतीय संविधानातील कलम 84 नुसार राज्यसभा सदस्यत्वासाठी काही अटी घालण्यात आलेल्या आहेत. संबंधित उमेदवार देशाचा नागरिक असावा ही पहिली अट आहे. त्यांनी वयाची 30 वर्षे पूर्ण केलेली असावीत. तसंच संसदेने वेळोवेळी ठरवून दिलेल्या अटी त्यांनी पूर्ण केल्या पाहिजेत. उदाहरणार्थ, तो दिवाळखोर नसावा किंवा मानसिकदृष्ट्या वेडा नसावा इत्यादी.
राज्यसभेत कोणत्या राज्यातून किती जागा निवडून जातील हे त्या राज्याच्या लोकसंख्येवरूनच ठरवलं जातं. राज्यसभेच्या सदस्यांची निवड विधानसभेतील निवडून गेलेल्या आमदारांकडून केली जाते. प्रत्येक राज्यातील विधानसभा आमदारांची संख्या तिथल्या लोकसंख्येवर आधारित असते. उदाहरणार्थ maharashtra त राज्यसभेच्या 19 जागा आहेत, उत्तर प्रदेशात त्या 31च आहेत. अरुणाचल प्रदेश, मणिपूर, नागालँड, मेघालय, गोवा, मिझोराम, सिक्कीम, त्रिपुरा यांसारख्या लहान राज्यांमध्ये प्रत्येकी एक जागा आहे. पण राज्यसभेची निवडणूक प्रक्रिया इतर निवडणुकीपेक्षा वेगळी असते. राज्यसभा निवडणूक विजयी होण्यासाठी कोणत्याही उमेदवाराला ठराविक मतं असणं आवश्यक असतात. या मतांची संख्या जागेच्या संख्येवर अवलंबून असते. ही निवड प्रक्रिया आपण सोप्या पद्धतीने समजून घेऊयात. maharashtra त 288 विधानसभा आमदार आहेत, तर राज्यसभेच्या एकूण 19 जागा आपल्या राज्यात आहेत. पण एकाच वेळी सर्वच्या सर्व जागांवर राज्यसभेच्या निवडणुका होत असतात. पण एकाच वेळी सर्वच्या सर्व जागांवर राज्यसभेच्या निवडणुका होत नसतात. ठराविक कालावधीनंतर ठराविक जागांसाठी निवडणूक होते. राज्यसभा निवडणुकीच्या जागांच्या संख्येत एक ही संख्या मिसळून विधानसभेच्या जागांच्या संख्येला या संख्येने विभाजित केल्यानंतर विजयासाठी आवश्यक ती मतसंख्या आपल्याला मिळते. समजा यंदा राज्यातील 6 जागांवर निवडणूक होणार आहे, म्हणजे 6 अधिक 1 अर्थात 7 ही संख्या निवडणुकीसाठी गृहीत धरावी. त्यामुळे विधानसभेच्या जागा 288 भागिले 7 म्हणजेच 42, म्हणजेच या निवडणुकीत विजयी होण्यासाठी उमेदवाराला 42 मतांची आवश्यकता असते. राज्यसभा निवडणूक प्रक्रियेची माहिती भारतीय राज्यघटना कलम 8 मध्ये आहे. या प्रक्रियेला proportional representation by single transferable vote अर्थात एकल संक्रमणीय असं म्हणतात. सर्व पक्षांना समान प्रतिनिधित्व मिळावं या मागचा उद्देश आहे. एकल हस्तांतरणीय याचा अर्थ असा की विधानसभेच्या प्रत्येक आमदाराचं मत एक गृहीत धरलं जातं, तरीही आमदारांना मतपत्रिकेवर पसंतीक्रम द्यावा लागतो. हा पसंतीक्रम दिला नाही तरी चालतो, तरी पहिली पसंती कोण आहे हे मात्र नमूद करावंच लागतं. त्यामुळे प्रथम प्राधान्य असलेला उमेदवार त्या राज्यात जितके मतं गरजेचे असतील ते मिळाले की विजयी होतो. एखाद्या उमेदवाराकडे गरजे इतके मत नसतील आणि विजयी झालेल्या उमेदवाराकडे अतिरिक्त मतं असतील तर ते या उमेदवाराकडे जातात. maharashtra त बहुतांशी ही निवडणूक बिनविरोधात झालेली आहे. राज्यात निवडणुका जिंकल्या की राज्यसभेत सत्ताधारी पक्षांचं वजन आपसुकच वाढतं. त्यामुळे शेवटी कोणताही खासदार निवडून येणं आणि तो आणणं ही कायमच एक कसरतच असते. मित्रांनो, तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला नक्कीच कमेंट बॉक्समध्ये आम्हाला कळवा आणि अशा नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओज करता स्पेक्ट्रम अकॅडमी या यूट्यूब चॅनलला फॉलो करा आणि तुमच्या मित्रांनाही शेअर करा.